नमस्कार, मी Sachin Palve. खूप गंभीर विषयावर मी तुमच्या सर्वांशी चर्चा करत आहे. काल बँक ऑफ बडोदामधून फोन आला आणि सांगितलं गेलं की पाठीमागच्या 2 वर्षापासून तुमचे कोणतेही त्या ठिकाणी व्यवहार नाहीत, त्यामुळे आम्ही तुमचं बँक खातं बंद करत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी ती कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो.
को अपना पसंदीदा बैंकिंग भागीदार चुनने के लिए धन्यवाद। हम आपको बताना चाहते हैं कि आपने 2 साल से भी अधिक समय से अपने खाते में कोई लेन देन नहीं किया है, जिसके कारण आपका खाता निष्क्रिय हो गया है। हम आपसे अनुरोध करते हैं कि अपने KYC दस्तावेजों के साथ अपनी होम ब्रांच में जाकर अपना खाता पुनः सक्रिय करें और हमारी सीमलेस बैंकिंग सर्विस का आनंद लें। यदि आप अपना खाता पुनः सक्रिय करना चाहते हैं तो 1 दबाएं। यदि आप अपना खाता पुनः सक्रिय नहीं करना चाहते हैं तो 2 दबाएं। दोहराने के लिए 3 दबाएं।
तर तुम्ही ऐकलं असेल की तुमचं खातं जे आहे पाठीमागच्या 2 वर्षापासून चालू नाही आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये पाठीमागच्या 2 वर्षापासून कुठलेही व्यवहार त्या ठिकाणी होत नाहीत, त्यामुळे आम्ही तुमचं खातं बंद करत आहोत. जर तुमचं खातं बंद करायचं नसेल तर 1 दाबा, जर बंद करायचं असेल तर 2 दाबा आणि पुढे चालण्यासाठी 3 दाबा असे ऑप्शन देखील त्या ठिकाणी देण्यात आले. तुम्हालाही असंच वाटलं असेल की हा बँकेचाच फोन आला आहे, पण हा बँकेचा फोन नव्हता. बँकेचं नाव घेऊन आता सायबर fraud करणारे लोक आपल्याला फसवणूक करत आहेत. बँकेचं नाव घेऊन त्या ठिकाणी आता तुमच्या फसवणुका देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. फसवणुका कशा प्रकारे होतात तुम्हाला मी एक हिंट देतो, गोष्ट सगळ्या Maharashtra मध्ये viral करून टाका. बँकेचं नाव घेतलं जात आहे. आता जे फोन आला होता ते बँक ऑफ बडोदामधून फोन आला होता आणि सांगितलं गेलं की पाठीमागच्या 2 वर्षापासून तुमचे बँकेमध्ये व्यवहार होत नाहीत, त्यासाठी आम्ही तुमचं बँक खातं बंद करतो. पण मी जनतेच्या त्या ठिकाणी गोष्टी माहितीसाठी सांगतो की जे बँक खात्यामधून मला फोन आला होता त्या बँक खात्याला तो मोबाईल नंबर लिंकच नव्हता. तो मोबाईल नंबर लिंक होता SBI bank खात्यात आणि ज्या मोबाईल नंबरवरती फोन आला ते खातं माझं होतं आणि जे मम्मीचं खातं आहे ते बँक ऑफ बडोदामध्ये आहे आणि बँक ऑफ बडोदामधल्या खात्याला वेगळा नंबर त्या ठिकाणी आहे. मग मला सांगा, माझ्या नंबरवरती बँक ऑफ बडोदाचा कसा फोन येईल? मग तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की तू कधीतरी बँक ऑफ बडोदाचं खातं उघडलं असेल, तर मी जिंदगीत कधीही बँक ऑफ बडोदाचं खातं उघडलं नाही. तुमच्या माहितीस्तव सांगतो, मी सायबर फ्रॉडपासून त्या ठिकाणी लोकांना वाचवत असतो आणि हा देखील जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला वाचवण्यासाठी मी बनवत आहे. नीट काळजीपूर्वक मी काय सांगतोय त्या गोष्टी नीट ऐकून घ्या आणि आपल्या परिवारामधील हा व्हिडिओ सगळीकडे viral देखील करा. तर तुम्हाला आता सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर एक गोष्ट कळली असेल की जो मला सगळ्यात पहिल्यांदा फोन आला बँक ऑफ बडोदामधून, ज्या ठिकाणी मला सांगण्यात आलं की 2 वर्षापासून तुमचं खात्यामध्ये कुठलेही व्यवहार त्या ठिकाणी होत नाहीत, त्यासाठी आम्ही तुमचं खातं बंद करतोय.
तो फोन देखील मला फसवण्यासाठीच आला होता आणि जर मी त्या ठिकाणी 1 किंवा 2 दाबला असतं तर पुढची प्रोसेस माझी फसवणुकीची सुरू झाली असती. जनतेला एकच सांगायचं आहे, तुमचं खातं कुठल्याही बँकेमध्ये असो, बँक ऑफ बडोदामध्ये असो, स्टेट बँकमध्ये असो, बँक ऑफ Maharashtra मध्ये असो किंवा इतर कुठल्याही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल आणि जर तुम्हाला अशा प्रकारे फोन आला की तुमच्या पाठीमागच्या 2 महिन्यापासून बँकेमध्ये व्यवहार होत नाहीत, पाठीमागच्या 6 महिन्यापासून तुमचे बँकेमध्ये व्यवहार सुरू नाहीत किंवा 1 वर्षापासून तुम्ही बँकेत कुठलेही व्यवहार केले नाहीत, जर अशा प्रकारचा फोन आला किंवा जर त्या फोनवरती असं सांगण्यात आलं की आम्ही तुमचं बँक खातं आता बंद करत आहोत, जर बँक खातं चालू ठेवायचं असेल तर 1 दाबा, अन्यथा 2 दाबा, जर असं सांगण्यात आलं तर मी जनतेला सांगेल की अशा आमिषांना त्या ठिकाणी बळी पडू नये. Maharashtra तील सगळ्या लोकांची अशा प्रकारे फसवणूक ही 100% होऊ शकते. कारण लोकांना आजकाल वाटते बँकेमधून फोन आलाय, पण हा बँकेमधून फोन न येता सायबर fraud करणाऱ्या व्यक्तीने त्या ठिकाणी फोन केलेला आहे. बँकेचं नाव घेऊन आता फसवणुका देखील त्या ठिकाणी आता सुरू झालेल्या आहेत आणि खूप साऱ्या लोक फसवणुकीला बळी देखील पडले असतील. कारण त्यांना वाटतंय की सांगण्यात आले की ते कॉल रेकॉर्डिंगवरती सांगण्यात येते की आम्ही तुमचं बँक खातं त्या ठिकाणी आता बंद करत आहोत. बँक खातं बंद करणे म्हणजेच अख्खं आपलं त्या ठिकाणी पूर्णपणे जे व्यवहार आहे ते सगळेच बंद होऊन जातात आणि लोक त्या ठिकाणी घाबरतात. पण कुणीही घाबरून जाऊ नका. अशा प्रकारचे फोन आता इथून पुढे तुम्हाला येतील. तुमच्या बँकेचं नाव देखील सांगितलं जाईल. तुम्ही बँक स्टेट बैंक में आपका खाता है, हम आपका बैंक खाता बंद करने वाले हैं. बैंक खाता क्यों बंद करने वाले हैं? तो आपके बैंक में पिछले कुछ सालों से कोई लेन देन नहीं हुआ है, म्हणजेच कुठलेही व्यवहार त्या ठिकाणी झाले नाहीत आणि त्यासाठी आम्ही तुमचं खातं बंद करत आहोत. जर अशा प्रकारचे तुम्हाला जर फोन आले तर तुम्ही लक्षात ठेवा, हा सायबर फ्रॉडचाच एक खूप मोठा प्रकार आता त्या ठिकाणी समोर आलेला आहे. हा व्हिडिओ मी सांगेल जनतेला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप जे आहेत त्या सगळीकडे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती करेल आणि लोकांना सायबर fraud होण्यापासून मी वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुम्ही फक्त पाहू नका, तुम्ही तर सावध झालात आता, पण दुसऱ्यांना देखील सावधान करा. आपल्या घरामध्ये किमान 3-4 बँक खाते तर आरामशीरच आहेत ना, मग त्या सगळ्या व्यक्तींना आपल्या घरामध्ये तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. धन्यवाद.